नको
तर फ्रेंड्स, आम्ही ना एक्सपेरिमेंट करतोय आमच्या केसांवरती. घरीच आम्ही केस जे काही आहे ते कट करणार आहे.
जे काही आहे ते,
हां <laughs>
जे काही नाहीये ओरिजिनल आहे.
हां, ओरिजिनल केस आहेत. सो ते कटिंग करायचं काम चालू आहे आमचं आणि आम्ही फर्स्ट टाइम घरीच haircut करणार आहोत. तर आधी बघूया ताई कशा कट करताय केस, त्यानंतर मग मी करणार आहे.
काय चांगले झाले तर ताईचे जातील, कट कमी झाली वेस्ट गेले ताईचे जातील, आपला काय जातंय.
ताईची जाते, एक्सपेरिमेंट करायचं आहे ना आपल्याला. <laughs>
नंतर म्हणायचं आपण वाचलो.
हम्म, आपण नव्हतं करायला पाहिजे ना.
<laughs>
एक्सपेरिमेंट स्टार्ट झालेला आहे. अशा प्रकारे दोन पार्टिशन करून घेतले होते. अगदी थोडी थोडीच कैची मारताय ताई. कचाक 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 मारली आहे अशा प्रकारे कैची.
माझे केस सुंदर केस एवढेच पाहिजे.
देखो तो इधर. आहा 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 आहा, अरे वा.
हे कसे असे थोडे असे ठेवू शकतो.
हम्म, कानामागे पण टाकू शकतो.
नंतर कोणी आलं ना पाहुणे लगेच
<laughs>
नवऱ्याबरोबर गेलं ना लगेच,
बघितलं का ताई कशा ट्रिक सांगताय. नवऱ्याबरोबर गेल्या पुढे केस काप काढायचे, सासरचे माणसं आले का केस मागे जाऊ द्यायचे.
हा असे लगेच असे.
<laughs>
आम्हाला काही येतच नाही, आम्ही नाहीच त्यातले.
हम्म, आम्ही नाहीच त्यातले.
ज्यांचा जास्त केसांवर प्रेम असेल ना, माझं तर सांगणं एवढेच केस काढू.
हम्म, हा ना.
आणि ज्यांना वाटतं ना काय आहे काय नाही काय, मग त्यांनी त्यांच्याकडे एकच ऑप्शन आहे, मग काट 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 काय.
नाही काय त्यांनी कचाकच कैची मारा, कापून टाकायचे आहे ना.
माझं तर प्रेम आहे बाबा माझ्या केसांवरती.
हम्म,
अशा प्रकारे मी थोडेसेच केस कापलेले आहे.
ताईंना आलेला आहे कॉन्फिडन्स, मला haircut करता आलेला आहे अशा पद्धतीने, म्हणून ताई आता पुन्हा थोडीशी कैची मारणार आहे. सो बघूया आता आपण काय होतंय, माझी कमेंट्री कशी वाटते ते पण मला कमेंट्समध्ये सांगा. ताईंचं बघून मला धडधड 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 होते, मला जमेल ना. आम्ही कैची पण इतकी छोटी घेतली ना त्यासाठी, म्हटलं कैची एकदम धारदार जर घेतली ना तर प्रॉब्लेम होईल, म्हणून आम्ही कैची पण अगदी छोटी घेतलेली आहे.
हम्म
ती पण कैची जरा मोठंच काम करून देते.
केस कापायचे बाई.
अजून कापा, अजून कापा.
हा अजून म्हणतो म्हणतो चालू दे तुझं,
असं मारा ना, हे पाडा ना असं. हम्म. सेपरेट व्हिडिओ बनवावा लागेल का माहिती, लय मोठा व्हिडिओ होऊन जाईल.
मग लय मोठा चालू.
हम्म, आता बघा तो. हा आता तेवढे हातात, हा आता तेवढे हातात आहे ना, तेवढे कापा.
आता बस लास्ट टाइम.
आता बस. हा बस आता, म्हणून फायनल टच येत आहे का?
तुम्ही भारी घेता आलं. कसे केले होते? ट्विस्ट करून नाही, ट्विस्ट करून नाही, दोन पार्टिशन करून. मग जे मोठे येत आहेत ना ते का कापा माझे कसे. तर चला कमेंट्समध्ये सांगा ताईंना केस आले आहेत की नाही कापता. <laughs> आता ताईंचे तर झाले आहे कापून. आता मी सुद्धा माझ्या केसांवरती करणार आहे एक्सपेरिमेंट. पुढचे मला समजत नाही, वन साइड कापू टू साइड कापू कशी कापू, बट बघा कशी कापते आता.
आता एकदम व्यवस्थित विंचरून घे, व्यवस्थित कर.
तर आता मी सुरू झालेले आहे एक्सपेरिमेंट करण्यासाठी आणि आता मी बघते माझा एक्सपेरिमेंट जो आहे तो होतो की नाही. तर आम्ही युट्यूबवर बघितल्याप्रमाणे टू पार्टिशन करून घेते याचं. माझे जास्त होतील का सांगा ना? चार बोट म्हटली तुम्ही.
तिने चार बोटं सांगितले पण मी दोनच बोटं घेतले, लगे हाफ साईज.
माझे जास्त होतील का मग? जास्त होईल.
ठीक आहे.
बघा बरं का.
हो, तुझे व्यवस्थित झाले का? मी अजून दोन कमी करून टाकेल.
असं <laughs> म्हणजे मेन एक्सपेरिमेंट माझ्यावर चाललंय.
<laughs>
घेऊ का पहिले?
घे ना, घे ना.
पहिले सरळच का ट्विस्ट करायची हो?
हम्म, पहिले सरळ.
पहिले सरळ कापली का?
हम्म.
पाहिली नाही बरं.
हम्म.
Okay start.
हम्म, स्टार्ट.
एवढे ठीक आहे.
अजून घे वरती. शॉर्ट करायचे ना तुला? हां, हनुवटी जवळ घे ना, सरळ उभी राहतो, सरळ मान सरळ कर असं हनुवटी जवळपर्यंत घे.
हम्म, पण लय खूपच खूप झालं मग. नाही पहिल्यांदा तेवढे नाही घेत.
हा काय घे घे.
नाही हो ताई.
बरं घे, खाली घाल.
हा थोडे थोडे कापू ना आपण.
वरतून घ्यायला लावले, बोटांच्या वरतून, स्वतः बोटांच्या खालून घेते.
ओ मी कुठे बोलले तुम्हाला बोटांच्या वरतून घ्यायचं? मीच घेते खालून. मी बोललीच नाही तुम्हाला.
म्हणजे मी बघ, मी बोटांच्या वरतून घेतले म्हणजे माझे शॉर्ट झाले. बोटांच्या
अहो मी पण करते शॉर्ट, नका टेन्शन घेऊ. <laughs> तर असं आम्ही दोघे म्हणून काही एक्सपेरिमेंट करतोय केसांवरती, बघूया सक्सेस होतंय की नाही होतंय.
इकडनं घे आता, या साईडने.
कशी अशी
हां तशी.
इथं झूम होतंय का?
हं.
झूम.
क्रॉस घे आता दोघं.
मला वन साइड घ्यायची बरं का.
वन साईड घ्यायची, मग ती एक साईडला घ्या आता सगळे. कोणत्या साईडने घ्यायची बघ. हं, घ्या आता.
आता काय करायचं?
आता वन वन साईड घेतले ना, आता क्रॉस लाईन हे कर ना.
ट्विस्ट.
काय चाललंय आपलं? टाकायचे लायकीचे येईल ना व्हिडिओ.
मग
हा आता कसे कापायचे?
काप ना आता, तुला केवढी साईज लागते.
हा, अशी एवढी. अशी कैची मारू काय?
हं, कर मग. हां, सरळ कैची मार आणि मग त्याला खालून ट्विस्ट कर थोडे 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 क्रॉस क्रॉस कैची मारा, सरळ नको मारू.
पार्लरचा कोर्स चाललाय आमचा इथे.
ते का मजाक करते? वरतून कापायची तर खालून कापू राहिली.
म्हणजे
एवढीच ठेवायची तुला लेंथ?
हा अशी का
अशा प्रकारे पूजाचा एक्सपेरिमेंट एकदम जोरदार प्रकारे चालू आहे.
छोडू क्या?
छोड दो.
चांगलं दाखवायला व्हिडिओ मध्ये.
मग थोडं
कमेंट्स मध्ये नक्की सांगा झाले की नाही. फायनल लुक अजून दाखवणार आहे आम्ही तुम्हाला. ओके, अजून थोडे थोडे कापते आणि फायनल लुक तुमच्यासोबत शेअर करते. तर फायनली आम्ही एक्सपेरिमेंट करून झालेला आहे आमच्या ननंद भाऊजाईचा केसांवरती तो पण. आणि फायनल टच बघू शकता तुम्ही. फर्स्ट टाइम आम्ही केस म्हणजे घरी कापलेले आणि फर्स्ट टाइम आम्ही काय केले,
हे पुढचे केस कापलेले असे तर कापलेले नव्हते, छोटे छोटे कापलेले होते टू साईड, पण पहिल्यांदा एवढे केस पहिल्यांदा कापले.
हां पण एवढे एवढे पहिल्यांदा कापले आणि हां म्हणजे पहिल्यांदाच कैची लावलेली केसांना. सो कमेंट्समध्ये सांगा कसे वाटतायत आम्हाला आणि बरोबर कापले की नाही ते पण सांगा. आणि पार्लरचे आम्ही जवळजवळ किती आता आम्हाला रेट पण माहिती नाही पार्लरचा, कारण आम्ही कधी पार्लरमध्ये केसच कापायला जात नाही. सो रेट पण आम्हाला माहिती नाही पार्लरचा किती काय, पण वाचवले असतील शंभर दीडशे दोनशे काही तर वाचवले ना, हो की नाही? तर सांगा आमच्या ननंद भाऊजाईचा haircut कसा वाटला तो <laughs> कमेंट्समध्ये. चलो बाय, पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. कमेंट्स करायला विसरू नका. Bye bye.